मुंगी घाटातनं कावड न्यायचा चित्त थरार. वांग वांग करत चाललोय शिंगणापूरला. गाड्या अलीकडेच लावून मुंगी घाटाकडे चालत जावं लागतं या, कारण गर्दीच लय असती नव. तेल्या भुत्याची मानाची कावड असती सासवडची. घाटाच्या पायथ्याला एकदा आरती होते आणि डायरेक्ट बुंगा फाईटच नुसत्या कावडीवर जाते त्या वांग वांग करतच. तवर फॉलोवर भेटल्या तई. आणि घाटात कावड न्यायची म्हणजे सोपं काम नाही बर का. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे कावडीला एक बी दाव बांधायला नसतं, सगळे हाताची साखळी करून वर नेते ती. अहो ह्यांच्या अंगात शंभू महादेवाने दैवी शक्ती दिलेली असते बघा, त्याशिवाय एवढी मोठी कावडवर जाती होय. अजून भरपूर फॉलोअर्स भेटलं बघा. खालची माणसं मुंगी एवढीच दिसायची, ह्याच्या नावाप्रमाणेच मुंगी एवढीच वाट आहे घाटात आणि त्यातनं कावडवर न्यायची या. काय काय टप्प तर एवढं खतरनाक हायत की डायरेक्ट खडी चढाय. जर बघितलं तर वाटतं ह्याच्यावरनं कावड जाणं शक्यच नाही, पण कावड इजीच जाती, बुंगा फाईटच नुसती. आता खरं ही महाराजांचं मावळ सोबत्यात या, कसं गड चढत्यात बघा. आणि एकदा तुम्ही पण मुंगी.